आणि यानंतर आपण जातोय थेट छत्रपती संभाजीनगरमध्ये. जायकवाडी धरणाचा साठा आता 95.16 टक्क्यांपर्यंत पोहोचलाय आणि त्यामुळे धरणातून यंदा आता दुसऱ्यांदा पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. जायकवाडी धरणाचे एकूण 18 दरवाजे प्रत्येकी 0.5 फुटानं उघडलेले आहेत आणि एकूण 9,432 क्युसेकनं विसर्ग सुरू झालेला आहे. नाशिक भागामध्ये अजूनही चांगला पाऊस सुरू असल्यानं वरच्या धरणातून पाणी सोडण्यात येत आहे. तर जायकवाडी धरणातून पाणी सोडत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जुलै महिन्यामध्ये 18 दरवाजे उघडून पाणी सोडण्यात आलं होतं. आता ही दुसरी वेळ आहे, पुन्हा एकदा दरवाजे उघडण्यात आलेत. तर जायकवाडी धरणाची निर्मिती झाली आहे तेव्हापासून जुलै महिन्यामध्ये पाणी सोडण्याचा योग फक्त आतापर्यंत दुसऱ्यांदा आलाय आणि यावेळी धरणाचे दरवाजे 4 दिवस उघडे होते. आवक बंद झाल्यानं दरवाजे बंद करण्यात आले, मात्र आता पुन्हा धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. तेव्हा मराठवाडकरांसाठी हा खरं तर आनंदाचा क्षण घेऊन आलेत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे. आपण जाणून घेऊया काय नेमकं वातावरण आहे. विशाल, धरणाचे दरवाजे उघडलेत, पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये सगळा प्रवाह तुमच्या मागे दिसतोय, निश्चित दिलासा देणारी ही सगळी दृश्य आहेत.
अगदी खरं आहे अनुपमा, जायकवाडीतून वाहणारं पाणी म्हणजे हा खऱ्या अर्थानं मराठवाड्यातल्या नागरिकांना दिलासा असतो आणि हेच दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. खरं तर जुलै महिन्यात धरणाचे दरवाजे उघडण्यात आले होते आणि त्यानंतर आता ऑगस्ट महिन्यात धरणाचे दरवाजे उघडण्यात आले, म्हणजे सलग 2 महिने धरणाचे दरवाजे उघडतायत. निश्चितच एक सुखावह चित्र आपल्याला म्हणावं लागेल. आज सकाळी पुन्हा एकदा जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडले आहे. अर्ध्या फुटाने हे दरवाजे उघडण्यात आले आणि त्यातून जवळपास आता 10,000 क्युसेक वेगानं पाणी सुरू आहे आणि जशी जशी पाण्याची आवक वाढेल, म्हणजे नाशिकमधून अजूनही पूर आहे त्यामुळे पाण्याची आवक वाढू शकते, त्यामुळे सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा वेग सुद्धा वाढू शकतो. सध्या 10,000 क्युसेक या वेगानं पाणी सोडण्यात येत आहे, मात्र हे पाणी वाढणार सुद्धा आहे त्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. त्यानुसार नदीकाठच्या गावांना आता प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नदीपात्रात जर कोणाचं काही सामान असेल, ट्रॅक्टर्स असतील किंवा गोठा असेल तर ते तातडीनं काढून घ्यावं, कारण पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा पद्धतीची भीती आहे आणि त्यामुळे ही सगळी दक्षता घेण्यात येते.
जी
आपण बघतोय की गोदापात्रात आता जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी असं चित्र आहे. जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेनं आता भरलेलं आहे आणि जर पाण्याची ही आवक अशी सुरू राहिली तर पुढील काही दिवस धरणाचे दरवाजे सुद्धा अशा पद्धतीनं उघडे राहतील आणि हा वाहणारा आनंद आपण म्हणू शकतो मराठवाड्याचा हाही अशाच पद्धतीनं दिसेल आणि यातून पिण्याच्या पाण्याचा, सिंचनाचा आणि उद्योगाच्या पाण्याचा प्रश्न पूर्णतः किमान 1 वर्षासाठी तरी मिटणार आहे.
जी खरंय.
अनुपमा.
निश्चितच विशाल, हा सगळा आनंद आपल्या चेहऱ्यावर पण दिसतोय आणि निश्चितच एक खूप दिलासादायक चित्र म्हणावं लागेल. असे संपर्कात राहा.
Zee 24 Taas.